मित्रांनो, आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जल कराराला सध्या स्थगिती दिली आहे. आता पाकिस्तानला पाणी मिळणार नाही, पाकिस्तानमध्ये भूकमारी येणार अशा अनेक बातम्या सध्या माध्यमामध्ये सुरू आहेत. पण सिंधू जल करार नेमका काय आहे आणि यापासून पाकिस्तानला कोणते त्रास सहन करावे लागणार आहे आणि नरेंद्र मोदी यांनी नेमका या कराराला स्थगिती का दिली आहे, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहितीच आहे, 22 एप्रिल 2025 मध्ये काश्मीरच्या पहलगाममध्ये जे लोक फिरायला गेले होते त्यांच्यावर आतंकवाद्यांनी हल्ला केला, ज्यामध्ये लगभग 30 लोक मरण पावले. त्यामुळे लगेच नरेंद्र मोदी यांनी 23 एप्रिलला जी भारताकडून पाकिस्तानला वाहणारी सिंधू नदी आहे त्याबाबतचा भारत आणि पाकिस्तानमध्ये जो करार केलेला होता तो करार मोदींनी रद्द केलेला आहे. मित्रांनो, ही गोष्ट आहे 1947 मधील, जेव्हा भारत आणि पाकिस्तान वेगवेगळे झाले होते तेव्हा भारताच्या आणि पाकिस्तानच्या सीमा ठरवण्यात आल्या होत्या आणि सोबतच सिंधू नदीला सुद्धा दोन भागामध्ये विभाजन करण्यात आलं होतं. पण यामध्ये भारत वरच्या बाजूला आणि पाकिस्तान खालच्या बाजूला होतो. यावरून तर स्पष्ट होतं की यामध्ये भारताचा या पाण्यावर पूर्ण हक्क असायला पाहिजे, कारण सिंधू नदी भारतातून उगम होते. पण यावरून खूप वाद झाला. त्यानंतर 1951 मध्ये भारताचे पंतप्रधान होते जवाहरलाल नेहरू यांनी टेनेसी व्हॅली असलेल्या माजी प्रमुख डेव्हिड लिथियंतम यांना भारतात बोलावलं. यांनी पाकिस्तानला भेट दिली आणि त्यांनी सिंधू नदीच्या पाणी वाटपावरून लेख लिहिला. हा लेख जागतिक बँकेचे प्रमुख लिथियंतम यांचे मित्र डेव्हिड ब्लॅक यांनी वाचला आणि त्यानंतर त्यांनी भारत आणि पाकिस्तान यांच्याशी संपर्क केला. त्यानंतर दोन पक्षामध्ये खूप वेळा बैठका झाल्या, पण यामध्ये कोणताही मार्ग निघत नव्हता. त्यानंतर ही गोष्ट आहे 19 सप्टेंबर 1960 मधली. तेव्हाचे भारतातील पंतप्रधान होते जवाहरलाल नेहरू. जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे फील्ड मार्शल अनुप खान यांनी कराचीमध्ये जल करारावर सह्या केल्या आणि अशा प्रकारे हा सिंधू जल करार करण्यात आला. पण या करारामध्ये नेमका कोणाचा फायदा झाला आणि कोणाचं नुकसान झालं पाहूयात समोर. तर पहा, या करारानुसार ज्या 6 नद्या आहेत, ज्यामध्ये सिंधू, झेलम, चिनाब, रावी, व्यास, सतलज या 6 नद्या दोन भागामध्ये विभाजन करण्यात आलं. 3 नद्या पूर्व आणि 3 पश्चिम मध्ये या अशा प्रकारे दोन भागामध्ये या नद्यांचं विभाजन करण्यात आलं, ज्यामध्ये पूर्व साईडच्या नद्या ह्या भारताला भेटल्या आणि पश्चिम साईडच्या ज्या नद्या आहेत त्या पाकिस्तानला भेटल्या. पूर्व भागामध्ये ज्या नद्या आहेत सतलज, व्यास, रावी यावर भारताचा पूर्ण हक्क असेल. या नद्यांचे पाणी भारत कशा प्रकारेही यूज करू शकते, अशा प्रकारे या करारमध्ये तयार करण्यात आलं. आणि ज्या पश्चिमी नद्या आहेत सिंधू, झेलम, चिनाब ह्या नद्या पाकिस्तानला भेटल्या. या 3 नद्यावरून भारताचा हक्क एकदम कमी करण्यात आला. म्हणजेच भारताला या 3 नद्याचा जो हक्क आहे तो एकदम कमी करण्यात आला, ज्यामध्ये सिंधू प्रमुख नदी आहे यावरून सुद्धा भारताला कमी एकदम लिमिटेड हक्क देण्यात आला आणि पूर्ण फायदा जो आहे तो पाकिस्तानला झाला. म्हणजे साध्या आणि सोप्या भाषेत सांगायचं झालं तर भारत उंचावर असल्यामुळे भारत कधी पण या नद्यांचं पाणी मोडून भारतात आणू शकते, हीच भीती पाकिस्तानला होती. म्हणून पाकिस्तानने या करारामध्ये भारताला एकदम कमी लिमिटेडमध्ये हक्क देण्यात आला. अशा प्रकारे हा करार करण्यात आला.
1960 पासून दोन्ही देशामध्ये खूप वेळा युद्ध सुद्धा झाली, पण हा करार अजून सुद्धा टिकून होता. पण 22 तारखेला मात्र जो पहलगावमध्ये हल्ला झाला, त्यामध्ये या हल्ल्यामध्ये नरेंद्र मोदी यांनी हा करार लगेच एकदम स्थगित करून टाकला. सिंधू नदीवर पाकिस्तानचा 61% भाग डिपेंड आहे. जर भारताने पाणी थांबवलं तर पाकिस्तानमध्ये खूप मोठ्या प्रमाणात हाहाकार होईल. पाणी टंचाई, वीज निर्मिती, जमीन सिंचाई अशा प्रकारचे अनेक प्रश्न तिथं निर्माण होतील. पण सध्या तरी नरेंद्र मोदी यांनी या कराराला स्थगिती देण्यात आली आहे. पण हा करार वर्ल्ड बँक यांच्या मध्यस्थीत करण्यात आला होता, त्यामुळे पाकिस्तान यांच्याकडे किंवा मग इंटरनॅशनल कोर्टकडे जाऊ शकतो. अशा प्रकारे मित्रांनो, हा सिंधू जल करार होता.